नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत राजकारण म्हणजे काय. चला तर मग बघून घेऊया. राजकारण म्हणजे देश, राज्य, जिल्हा किंवा गावाच्या कारभारात सहभाग घेण्याची, निर्णय घेण्याची आणि सत्ता चालविण्याची प्रक्रिया होय. यात वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा, नेत्यांचा, प्रशासनाचा आणि जनतेचा सहभाग असतो. राजकारणाचे काही प्रमुख घटक असतात ते पुढीलप्रमाणे. नंबर एक, सत्ता. राजकारणाचा मुख्य उद्देश म्हणजे सत्ता मिळवणे आणि ती प्रभावीपणे चालवणे. नंबर दोन, नीती. समाजाच्या विकासासाठी धोरणे आणि कायदे तयार करणे. नंबर तीन, प्रशासन. शासनाची कार्यपद्धती आणि जनता प्रशासन यामधील संबंध. नंबर चार, राजकीय पक्ष. वेगवेगळ्या विचारधारेवर आधारित संघटना ज्या निवडणुकांमध्ये सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतात. नंबर पाच, निवडणुका. जनतेच्या मतदानाद्वारे प्रतिनिधी निवडण्याची प्रक्रिया. राजकारणाचे महत्त्व: समाजात सुव्यवस्था राखणे, नागरिकांच्या हक्कांचे रक्षण करणे, विकास कामे आखणे व अंमलात आणणे, विविध घटकांमध्ये समतोल राखणे. आपल्या भारतात लोकशाही आहे, म्हणजे जनता मतदान करून आपले प्रतिनिधी निवडते. हे प्रतिनिधी संसदेत जाऊन कायदे तयार करतात व देशाचा कारभार चालवतात. हीच प्रक्रिया म्हणजे राजकारण.